यमाई देवी प्राथमिक आश्रमशाळा, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर इथं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित यमाई देवी प्राथमिक आश्रमशाळा, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर या आश्रमशाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर मॅरेथॉनचे डायरेक्टर आणि डेंटल सर्जन डॉक्टर विवेक कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संकल्प टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक प्रवीण वैद्य, विठ्ठल कोल्हे, रोटरी क्लब नॉर्थ सोलापूरचे कल्लप्पा कांबळे, नागनाथ लामतुरे, जयश्री लामतुरे, राकेश उदगिरी, सौ उदगिरी हे उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक लामतुरे, संस्थेच्या अध्यक्ष सुरेखा लामतुरे, सचिव मधुकर गवळी, संचालक शंकर जाधव, सुहास राऊळ, शाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी लामतुरे गवळी, ज्येष्ठ शिक्षक नानासाहेब लोखंडे, महादेव करे, तानाजी तानगावडे, संगीता वनकोळे जाधव, विद्या हराळे लामतुरे, विनोद कोळेकर, अशोक देशमुख, अमोल गुरव, बसवराज तुळजापुरे, संदीप चव्हाण तसंच माजी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.